पंचवटी परिसरातील आडगाव, म्हसरूळ तसेच पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध भागात दैनंदिन दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने दुचाकी चोरीला आळा बसावा व म्हसरूळ, पंचवटी, आडगाव परिसरातील अवैध धंदे बंद व्हावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. वारंवार दुचाकी घरफोडी व चेन स्नॅचिंगच्या घटना घडत असल्याने नागरिकांना घरासमोर तसेच कामानिमित्त बाहेर गेले असताना त्या ठिकाणी आपली दुचाकी उभी करणे धोकादायक बनत चालले आहे. गंगाघाट बाजार समिती परिसर, रामकुंड, आडगाव दुचाकी चोरी करून नेणारे काही जण चोरीच्या दुचाकी नशा करण्यासाठी, मजामस्ती करण्यासाठी चोरी करतात. वैद्यकीय महाविद्यालय परिसर, तपोवन, पंचवटी कॉलेज, दिंडोरी रोड, म्हसरूळ नागरी वसाहत या भागात दैनंदिन दुचाकी चोरीच्या घटना होत आहेत. दुचाकी चोरी करणारे दिवसा आणि रात्री कधीही दुचाकी चोरी करत असल्याने पोलिसांची गस्त नेमकी कुठे असते तेच कळत नाही. पंचवटी व म्हसरूळ परिसरातील अवैध सुरू असलेले धंदे बंद झाले तरच चोरीचे प्रमाण कमी होईल असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.